आज आपण पाहतो की आजकाल बरेच लोक आपल्या आहारामध्ये कमी तेलकट शिवाय भरपूर फायबर व प्रोटीनयुक्त पदार्थांचा वापर करतात. अशाच प्रकारचा एक नवीन नाश्ता मी आज करणार आहे. हा नाश्ता बघूनच आपल्याला देखील करावेसे वाटेल. शिवाय हा नाश्ता चवीला देखील खूप छान लागतो. लहान असो की मोठा, सर्वांनाच हा नाश्ता आवडतो. तसेच आपल्याला कमी भूक असो की जास्त किंवा नवीन काही खावेसे वाटत असेल तर अशा प्रकारे हा नाश्ता तयार करून आपण खाऊ शकतो. हा नाश्ता करायलाही सोपा आहे. चला तर मग हा नाश्ता तयार करूया. हा नाश्ता तयार करण्यासाठी मी 1.5 कप मुगाची डाळ 4 तास आधी स्वच्छ धुवून भिजण्यासाठी ठेवली होती. ही डाळ अगदी छान नरम भिजलेली आहे. ही भिजलेली डाळ मी आता गाळणीवर काढून घेतली, जेणेकरून डाळीतील पाणी पूर्णपणे निथळून जाईल. डाळ पाणी निथळण्यासाठी मी बाजूला ठेवली. हे बघा, डाळ काढून झालेली आहे आणि आता पाणी निथळण्यासाठी मी बाजूला काढून ठेवली. तोपर्यंत एका बाउलमध्ये मी 2 कप जाड पोहे घेतले. आपण या नाश्त्यासाठी पातळ पोहे देखील घेऊ शकता. शिवाय या पोह्यांची मिक्सरच्या भांड्यामध्ये पावडर करून घेतली तर खूपच चांगले. तसेच गॅसवर एका भांड्यामध्ये मी 2 कप पाणी गरम करायला ठेवले. जेव्हा पाण्याला चांगली उकळी आली तेव्हा त्यातील अर्धे पाणी मी पोह्यांमध्ये टाकले. थोडे मीठ पोह्यामध्ये टाकून हे पोहे मी हलवून घेत, चमच्याने हलवून घेत मिक्स करून घेतले. पाणी गरम असल्यामुळे पोहे चमच्यानेच मिक्स करून घ्यायचे आहेत. आपण बघू शकता पोह्यांमध्ये पाणी चांगले मुरलेले आहे व पोहे चांगले फुललेले आहेत. हे पोहे चांगले नरम व्हावे म्हणून झाकण ठेवून बाजूला ठेवले. डाळीतील पाणी पूर्णपणे निथळून गेलेले आहे. ही डाळ मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतली आणि त्यामध्ये आलं, लसण आणि लसण जर आपल्याला चालत नसेल तर घेऊ नका. हिरव्या मिरच्या तुकडे करून या भांड्यामध्ये मी टाकल्या व या डाळीची मिक्सरमध्ये सरबरीत अशी पेस्ट तयार करून घेतली. आपण बघू शकता पेस्ट तयार झालेली आहे. ही तयार झालेली पेस्ट मी एका बाउलमध्ये काढून घेतली. तयार केलेली पेस्ट मी बाजूला ठेवली. झाकण उघडून बघितले तर पोहे देखील चांगले भिजून नरम झालेले आहेत. अगदी थोडे थोडे पाणी घालून पोहे चांगले मळून घेत या पोह्यांचा नरम असा उंडा किंवा गोळा मी तयार करून घेतला.
हे बघा कशा प्रकारे मी थोडे पाणी घालून आणि मळून पोह्यांचा उंडा तयार करून घेतला. हवा लागून पोहे कोरडे होतात म्हणून त्यामध्ये थोडे तेल घातले आणि परत हा उंडा थोडा मळून घेतला. पोह्यांपासून छान मऊसूत आणि नरम असा उंडा तयार करून घेतला. आपण बघू शकता कशा प्रकारे मी उंडा छान तयार करून घेतलेला आहे. आणि सारणासाठी तयार केलेल्या मुगाच्या डाळीच्या पेस्टमध्ये थोडी हळद, मीठ आणि जिरे पावडर, काश्मीरी लाल तिखट व भरपूर प्रमाणामध्ये कोथिंबीर टाकली. सर्व चांगले मिक्स करून घेतले. यावेळी या मिश्रणामध्ये आपण कांदा किंवा आपल्याला आवडत असतील त्या भाज्या देखील मिक्स करून घेऊ शकता. आता पोह्यांचा एक लहान गोळा घेऊन त्याची पोळपाटाला तेल लावून पुरी लाटून घेतली. ही पुरी मी एकसारखी बोटाने दाबून चांगली एकसारखी करून घेतली व पुऱ्या एकसारख्या व्हाव्या व नाश्ता दिसायला देखील चांगला दिसावा म्हणून ग्लासच्या साहाय्याने पुरी कापून घेतली. आता या कापलेल्या पुरीवर मी मुगाच्या डाळीचे सारण चांगले पसरून घेतले. आता हे सारण पसरून झाल्यानंतर ही पुरी मी अर्धवट दुमडून घेतली. हे बघा कशा प्रकारे मी पुरी अर्धवट दुमडून घेतलेली आहे. अशा प्रकारेच मी सर्व नाश्ता तयार केलेला आहे. आणि यानंतर चाळणीला तेल लावून घेतले, त्यावर ही पुरी ठेवली व अशाच प्रकारे सर्व पुऱ्या तयार केल्या. हे बघा, पुरी लाटून आणि ग्लासने मी एकसारखी कापून घेतली, त्यावर मुगाच्या डाळीचे सारण लावले. परत ही पुरी मी अर्धवट दुमडून घेतली. अशाच प्रकारे सर्व पुऱ्या मी तयार करून या चाळणीमध्ये ठेवल्या. हे बघा, पुऱ्या तयार झालेल्या आहेत. आता यानंतर गॅसवर एका पातेल्यामध्ये मी पाणी गरम करून घेतले. हे पाणी गरम झाल्यानंतर ही चाळणी पातेल्यावर ठेवून 15 मिनिटांसाठी मंद आचेवर पक्के झाकण लावून ठेवून दिली. हे बघा, या चाळणीवर मी झाकण ठेवलेले आहे. 15 मिनिटांसाठी या पुऱ्या मी उकडून घेतलेल्या आहेत. ह्या पुऱ्या थंड होऊ द्यायच्या आहेत आणि नंतर एका प्लेटमध्ये काढून घेतल्या. हे बघा, पुऱ्या अगदी छान उकडून झालेल्या आहेत. सर्व सारण चांगल्या प्रकारे शिजलेले आहेत आणि ह्या पुऱ्या मी पूर्ण प्लेटमध्ये काढून घेतल्या. या नाश्त्याला मी एक तडका करून घेणार आहे, जेणेकरून हा नाश्ता अजूनही छान चवदार लागेल. त्यासाठी या पुऱ्या मी एका प्लेटमध्ये काढून घेतल्या.
हे बघा कशा प्रकारे मी ह्या पुऱ्या एका थाळीमध्ये सजून घेतलेल्या आहेत. आणि यानंतर मी या नाश्त्याला तडका देणार आहे. त्यासाठी एक तडका पॅन मी गॅसवर गरम करून त्यामध्ये 2 पळी तेल देखील गरम करून घेतले. तेल गरम झाल्यानंतर या पॅनमध्ये मोहरी टाकली. हे बघा, मोहरी टाकली. ही मोहरी चांगली तडतड झाल्यानंतर त्यामध्ये मी कढीपत्त्याची पाने टाकली आणि नंतर मधातून काप दिलेल्या हिरव्या मिरच्यांचे तुकडे टाकून फोडणी तयार केली. आता ही फोडणी मी तयार केलेल्या नाश्त्यावर चांगली पसरवून घेतली. आपण बघू शकता कशा प्रकारे मी ही फोडणी या नाश्त्यावर पसरून घेतलेली आहे. अशा प्रकारचा हा चवदार, पौष्टिक, करायला सोपा आणि अगदी नवीन प्रकारचा भरपूर फायबर आणि प्रोटीनयुक्त नाश्ता तयार झालेला आहे. तुम्हाला माझी रेसिपी जर आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपीज आपणापर्यंत पोहोचतील.